नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, D M E आरकडून नुकतीच रिक्रुटमेंट संदर्भातची ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अकराशे सात जागेंकरिता ही सरळसेवा पदभरतीची जाहिरात तांत्रिक आणि अतांत्रिक पदांकरिता गटक स्वरूपाची या ठिकाणी ही पदभरतीची जाहिरात दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत त्या पदांकरिता जी काही पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत त्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक अहर्ता काय ठेवण्यात आलेली आहे, कोण या पदांकरिता अर्ज दाखल करू शकतो, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठीची लिंक अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. दिनांक एकोणीस सहा दोन हजार पंचवीसपासून तुम्ही ऑनलाईन अर्ज तुम्हाला सादर करता येत आहेत. दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस ते दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला मुदत देण्यात आलेली आहे अर्ज सादर करण्याकरिता. ठीक आहे, तर पहा यानुसार तुम्हाला जी काही आवश्यक पदे आहेत या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. यामध्ये ग्रंथपाल आहे, आहार तज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, वैद्यकीय भौतिकोपचार तज्ज्ञ, तसेच प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ई सी जी तंत्रज्ञ, क्षकिरण तंत्र तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, दंत तंत्रज्ञ, तसेच प्रयोगशाळा सहाय्यक, क्षकिरण सहाय्यक आणि ग्रंथपाल सहाय्यक, प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट, कॅटलॉगर आहे आणि वाहन चालक हे पद आहे. ओके, आणि नंतरची काही पद आहे उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक हे या ठिकाणी एकोणपन्नास पदे आहेत आणि टोटल जर आपण पदसंख्या पाहिली तर अकराशे सात जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अहर्ता पहा, पदभरतीचे नियम आणि शैक्षणिक पात्रता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबोरेटरी असिस्टंट या पदासाठी पहा कोण अर्ज दाखल करू शकतो. Bachelor of paramedical technology in laboratory किंवा B S C in paramedical technology in laboratory ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. किंवा bachelor science with physics and chemistry or biology and diploma or certificate in laboratory ज्या उमेदवारांकडे आहे असे उमेदवार देखील या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. आणि त्यांच्याकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे valid registration as per Maharashtra पॅडमे paramedical council act दोन हजार अकरा, महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिल ॲक्ट दोन हजार अकरानुसार त्यांच्याकडे व्हॅलिड रजिस्ट्रेशन नोंदणी केलेलं असायला हवं प्रमाणपत्र. ठीक आहे, तरच या पदांकरिता हे उमेदवार अर्ज दाखल करू शकतात लॅबोरेटरी असिस्टंट या पदाकरिता. नंतरची अर्हता पहा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लॅबोरेटरी टेक्निशियन या पदासाठी कोण आवेदन करू शकतो. Bachelor of paramedical technology in laboratory किंवा B S C in paramedical technology in laboratory ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. किंवा bachelor of science in with physics and chemistry or biology and diploma or certification in laboratory. ठीक आहे, ज्या उमेदवारांनी बॅचलर डिग्री प्राप्त केलेली आहे फिजिक्स अँड केमिस्ट्रीमधून किंवा बायोलॉजी की आणि डिप्लोमा बायोलॉजीमधून डिप्लोमा ज्यांनी केलेले आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात आणि त्यांच्याकडे मस्ट हे मस्ट आहे. ठीक आहे, व्हॅलिड रजिस्ट्रेशन तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र पॅरामेडिकल नो काउन्सिल ॲक्ट दोन हजार अकरानुसार तुमच्याकडे नोंदणी केलेले अत्यावश्यक असणार आहे. जर तुम्ही नोंदणी केलेली नसेल तर तुम्हाला त्या त्या ठिकाणी तुम्हाला एक्झाम जरी देत देता येईल, रिझल्ट देखील लागेल, परंतु तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला नोकरीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले जातील त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी या भरती प्रक्रियेतून बाद केलं जातं. ठीक आहे, त्यामुळे नोंदणी हे आवश्यक असणार आहे तुमच्याकडे. नंतरचे जे काही पद आहे पहा, ग्रंथपाल लायब्ररियन हे पद आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अहर्ता post graduate degree in arts, commerce किंवा सायन्समधून ज्या उमेदवारांकडे आहे ते उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. सेकंड कंडिशन पहा, preferably M S C with biology or zoology. ठीक आहे, हे देखील उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. In addition possess degree in library science from statutory university. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी तीन टर्म कंडिशन देण्यात आलेले आहे. त्यापैकी एक जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदाकरिता अर्ज दाखल करू शकता. नंतरचं जे काही पद आहे ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल लायब्ररी असिस्टंट, यासाठी तुमच्याकडे आवश्यक शैक्षणिक अहर्ता S S C examination of Maharashtra Secondary and Higher Secondary Examination Board Pune तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तुम्ही एस एस सी पास उमेदवार या ठिकाणी असणे आवश्यक आहे आणि किंवा equivalent examination recognized by government plus certification course ज्यांनी सहा महिन्याचं कोर्स या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे इन लायब्ररी सायन्स मधून रिकग्नाइज्ड इन्स्टिट्यूशनमधून ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी सहाय्यक ग्रंथपाल या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. ओके, सो नंतरचं जे काही पद आहे सहाय्यक ग्रंथपाल असिस्टंट या पदासाठी आवश्यक दुसरी जी अट आहे यामध्ये possesses in degree art, science or commerce मधून ज्या उमेदवारांनी डिग्री कंप्लीट केलेलं आहे आणि B S C in biology or zoology plus diploma or certificate course ज्यांनी सहा महिन्याचं या ठिकाणी कंप्लीट केलेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी सहाय्यक ग्रंथपाल या पदासाठी अर्ज दाखल करू शकतात. नंतर जे काही पद आहे ई सी जी तंत्रज्ञ, ई सी जी तंत्रज्ञ या पदाकरिता कोण आवेदन करू शकतो पहा, B S C of paramedical technology in cardiology किंवा Bachelor of Science in Paramedical Technology in cardiology. Okay, so कार्डिओलॉजीमधून ज्या उमेदवारांनी या ठिकाणी बी एस सी पॅरामेडिकल टेक्नॉलॉजीमधून कंप्लीट केलेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात किंवा B S C science of with physics and chemistry or biology and diploma or certification in the cardiology. ठीक आहे, ज्या उमेदवारांनी ज्या उमेदवारांनी कंप्लीट केले आहे B S C science with physics and chemistry घेऊन किंवा बायोलॉजी अँड डिप्लोमा ज्यांनी कंप्लीट केलेला आहे.
सर्टिफिकेशन इन कार्डिओलॉजीमधून असे उमेदवार या ठिकाणी ई सी जी तंत्रज्ञ या पदाकरिता त्यांना अर्ज दाखल करता येणार आहे. महत्त्वाची टीप देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ई सी जी तंत्रज्ञ या पदाकरिता बॅचलर ऑफ सायन्स व diploma or certificate in cardiology हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. ठीक आहे, ही महत्त्वाची टीप असणार आहे. नंतरचे जे काही पद आहे आहार तज्ज्ञ डायटिशियन, डायटिशियनसाठी पहा कोण अर्ज दाखल करू शकतो. बी एस सी होम सायन्समधून ज्या उमेदवारांनी डिग्री कंप्लीट केलेला आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. नंतरची काही अट आहे degree equivalent to B S C home सायन्समधून will not be consider. ठीक आहे, तर हा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. Degree equivalent to B S C म्हणजे होम सायन्समधून ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेली ना केलेली आहे त्यांना या ठिकाणी अलाव केलं जाणार नाही. B S C home science ज्यांनी कंप्लीट केलेलं आहे with degree from recognised university त्यांना या ठिकाणी डायटिशियन या पदासाठी त्यांना अर्ज दाखल करता येणार आहे. नंतर फार्मसिस्ट हे पद आहे, औषध निर्माता, यासाठी कोण आवेदन करू शकतो पहा. Have passed H S C or any other equivalent examination recognised by the government. ठीक आहे, ज्यांनी बारावी कंप्लीट केलेले आहे. आणि दुसरी कंडिशन पहा, diploma or degree in pharmacy, ज्यांनी डिप्लोमा किंवा डिग्री फार्मसीमधून केलेलं आहे रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीमधून असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. आणि त्यांच्याकडे हे valid registration under pharmacy act एकोणीसशे अठ्ठेचाळीस तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे ह्या अटी आहेत किंवा हे जे काही क्रायटेरिया ठेवण्यात आलेले आहे यामध्ये तुम्ही फुल फुलफिल होत असाल तर औषध निर्माता फार्मसिस्ट या पदाकरिता तुम्ही अर्ज दाखल करू शकता. नंतर प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट आणि कॅटलॉगर अर्थात हे पद आहे त्यासाठी उमेदवार एस एस सी उत्तीर्ण असायला हवं आणि Higher Secondary Examination Board Pune किंवा equivalent examination recognised by the government plus certificate course ज्यांनी सहा महिन्याचं कंप्लीट केलेलं आहे लायब्ररी सायन्समधून रिकग्नाइज्ड इन इन्स्टिट्यूटमधून ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे S S C, H S C आणि नंतर सहा महिन्याचं जे कोर्स आहे लायब्ररी सायन्समधून ज्यांनी कंप्लीट केलेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी या पदाकरिता अर्ज त्यांना दाखल करता येणार आहे. नंतरचे जे काही पद आहे पहा, समाजसेवा अधीक्षक, वैद्यकीय सोशल सर्व्हिस सुप्रिटेंडंट मेडिकल या पदाकरिता कोण अर्ज दाखल करू शकतो? Full time post graduate degree in social work M S डब्ल्यूमधून ज्या उमेदवारांनी फुल टाईम जे काही पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री घेतलेली आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. नंतर एक्सरे टेक्निशियन या पदासाठी पहा, एक्सरे टेक्निशियन या पदासाठी Bachelor of Paramedical Technology in radiography किंवा Bachelor in science sorry B S C in paramedical technology in radiography ज्या उमेदवार उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. सेकंड कंडिशन पहा, ऑरमध्ये आहे B S C with physics, chemistry or biology and diploma certificate in radiography ज्या उमेदवारांकडे आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. आणि तिसरी महत्त्वाची अट जी आहे ते त्यांच्याकडे व्हॅलिड रजिस्ट्रेशन असायला हवं महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिल ॲक्ट दोन हजार अकरानुसारचं. ठीक आहे, तरच या पदाकरिता एक्सरे टेक्निशियन म्हणून त्या उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार आहे. ओके, सो नंतरचे जे काही पद आहे भौतिकोपचार तज्ज्ञ, या पदासाठी कॅन्डिडेट उमेदवार हा secondary school certificate examination science सब्जेक्टमधून ज्या उमेदवारांनी कंप्लीट केले आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. त्यासाठी bachelor of physiotherapy from जी काही युनिव्हर्सिटी आहे त्या ठिकाणी फिजिओथेरपिस्टमधून बॅचलर डिग्री त्यांनी कंप्लीट केले आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. आणि त्यांच्याकडे व्हॅलिड रजिस्ट्रेशन असायला हवं Maharashtra State Council for Occupational Therapy and Physiotherapist Act दोन हजार दोननुसार त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन असणे आवश्यक असणार आहे. नंतर डन दंत डेंटल टेक्निशियन हे पद आहे, त्यासाठी कॅन्डिडेट हायर सेकंडरी सर्टिफिकेट म्हणजेच एच एस सी उमेदवार पास उमेदवार असणे आवश्यक आहे. आणि नंतर डेंटल मेकॅनिकल कोर्स ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. आणि त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन पाहिजे Maharashtra State day Dental Council under Dentist Act एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन असणं आवश्यक असणार आहे. नंतर जे काही महत्त्वाचं पद आहे ते वाहन चालक आहे. वाहन चालक या पदाकरिता पहा काय अटी आणि शर्ती ठेवण्यात आलेली आहे. Should be not more than thirty eight year of the age. ठीक आहे, तर पहा उमेदवार हा अडोतीस वर्षापेक्षा जास्त नसू नये. ठीक आहे, अडोतीस वर्षापेक्षा कमी वयाचे जे काही उमेदवार असतील ते वाहन चालक या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. आणि त्यांच्याकडे driving licence light motor vehicle or medium passenger motor vehicle किंवा heavy passenger motor vehicle under Motor Act एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ ऑफ जे काही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी जे काही मोटार ॲक्ट आहे, मोटार व्हेकल ॲक्टनुसार त्यांच्याकडे लायसन्स असणे आवश्यक असणार आहे. ओके, आणि नंतरची काही महत्त्वाची अट आहे ती कमीत कमी या ठिकाणी तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागण्यात आलेला आहे लाईट मोटार व्हेकलचं आणि मीडियम पॅसेंजर मोटार व्हेकल आणि हेवी पॅसेंजर मोटार व्हेकलचं त्यांच्याकडे अनुभव असणे आवश्यक असणार आहे. तीन वर्षाचं मिनिमम या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. असे उमेदवार जर या ठिकाणी असेल तर या ठिकाणी वाहनचालक या पदाकरिता त्यांना अर्ज दाखल करता येणार आहे. नंतरचे जे काही अतांत्रिक पद आहे त्यामध्ये उच्च श्रेणी लघुलेखक हे पद आहे. उमेदवार फक्त या ठिकाणी पाहू तुम्ही पाहू शकता S S C or equivalent examination ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेले आहे असे उमेदवार आणि ज्यांनी टायपिंग कंप्लीट केलेलं आहे शॉर्ट हँड स्पीड म्हणजे एकशे वीस वर्ड शब्द प्रति मिनिटे ज्यांची स्पीड आहे.
तसेच इंग्लिशमध्ये चाळीस शब्द प्रति मिनिटे आणि मराठीमध्ये thirty W per word per minute. ठीक आहे. ज्या उमेदवारांनी फोर फोर्टी आणि थर्टी जे काही इंग्लिश फोर्टी आणि मराठी थर्टी कंप्लीट केलेलं आहे, त्यांच्याकडे ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, असे उमेदवार या ठिकाणी उच्च श्रेणी लघुलेखक या पदाकरिता त्यांना अर्ज दाखल करता येणार आहे. नंतर जे काही पद आहे निम्न श्रेणी लघुलेखक, या पदासाठी सेम या ठिकाणी क्रायटेरिया आहे. शॉर्ट हँड स्पीड जे आहे ते शंभर शब्द प्रति मिनिटे या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि उच्च श्रेणीसाठी एकशे वीस प्रति मिनिटे आहे. आणि टायपिंग स्पीड जे आहे फोर्टी डब्ल्यू पर मिनिट हे इंग्लिशसाठी आणि मराठीसाठी तीस शब्दे प्रति मिनिटे या ठिकाणी क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर ह्या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत. इसेन्शियल जे काही रिक्वायर क्वालिफिकेशन आहे त्या पदांकरिता, तुम्ही ज्या पदांकरिता आवेदन करणार आहात त्या पदांकरिता या ठिकाणी क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा हा या ठिकाणी तुम्ही जे ज्या पदासाठी आवेदन करण करणार असाल त्या पदांसाठी या ठिकाणी महत्त्वाचा हा क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. ओके, सो ही महत्त्वाची अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. डी एम ई आरकडून ही तांत्रिक आणि अतांत्रिक पदांकरिता सरळसेवा पदभरती अंतर्गत गट क संवर्गाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचा आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.